साखरपुड्यानंतर इंदुरीकरची फी दुप्पट झाली. कारण माणूस जेव्हा बदनाम होतो त्यावेळेस त्याचं नाव वाढत असतं. मी सांगतो, ही कलियुगातली रीत आहे, थोडं ऐकू द्या. एका पिक्चरमध्ये गाणं आहे, हम्म, जब मैं थोड़ा सा बदनाम हो गया, राम कसम मेरा बडा नाम हो गया, राम कसम मेरा बडा नाम हो गया. त्याचं कारण असं आहे महाराज, या कलियुगात डोंगरात काय असतात, दर्या, दगड, काटेरी झाडं, जाळ्या, पण लोक तिथं जाऊन म्हणतात काय निसर्गरम्य वातावरण आहे. आणि आपल्या गा आपल्या शेतात पंचवीस एकरात जर एखादं गाजर गवताचं झाड निघलं की लगेच त्याची गावभर चर्चा. पडीत पडो, निघाय पैसे नाही, पुढच्या वर्षी विकणार आहे. आपल्या शेजाऱ्याला जाऊन सांगतात तू पैसे तयार ठेव, ते बंडाळ हे. आणि पुन्हा सांगतो पुन्हा सांगतो महाराज की चर्चा आणि बदनाम चांगलेच लोक होतात. डोंगर काही माणसं कसे डोंगर पहिले डोंगर असतात, पण चांगल्या माणसानं एखादी चूक केली, आता इंदुरीकरनं साखरपुडा करून काही माझ्या मते चूक केली नाही, पण चांगल्याचे दोष समाज शोधत असतो. जर आता हे डोंगरासारखे कोण आहे, धाबेकर, अवलादी, या पिणाऱ्या खाणाऱ्या, हे पहिलेच बदनाम असतात, याच्यात दोष काढायचा संबंधच नाही, कारण ते दोषानं भरलेलेच आहेत ना, ते दोषानं भरलेलेच आहे. चांगल्या माणसात दोष नसतात, आणि एखादा आता चुकीचा पुतळा असतो, जर थोडा झाला की त्याचं चर्चा होत असते, म्हणून त्याचं काही वाटू द्यायचं नाही. आणि धोतरावर जास्त मागं लागले लोक भाऊ, हे जे धोतर महाराज लोक आहे ना, आता इंदुरीकरची ती हिप्पी कटिंग मागायची, यायची काय पाहिलं जन्मातली दुश्मनी आहे, काही कळत नाही. आणि समाजानं कोणाला सोडलं नाही, रामानं हिंदू धर्माची माता सीता मातेला सोडलं नाही हो. सोकान्या तुला अक्कल आहे का काही? तुला रामायण कळालं का? तुला राम काय रावण काय कळालं का? तुला काहीच कळालं नाही. आणि मी महाराज लोकांना सांगतो, महाराज म्हणजे कीर्तन करायला, पैसे घेऊन कीर्तन करायला मी महाराज मानत नाही. मी कीर्तन.